आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली लोकसभा मतदारसंघात जो गोंधळ सुरू आहे, काल परवा उद्धव ठाकरे यांच्या पश्चात प्रवेश करणारे चंद्रहार पाटील यांची उमेदवारी उद्धव ठाकरे यांनी जाहीर केली आहे. ती उमेदवारी महाविकास आघाडीने डिक्लेअर केलेली नाही आणि विशाल पाटील हे महाविकास आघाडीचे दुसरे इच्छुक उमेदवार आहेत. विशाल पाटलांना महाविकास आघाडीची उमेदवारी मिळणार नाही. विशाल पाटील हे काँग्रेसची एकनिष्ठ नाहीत. गेल्या वेळेला विशाल पाटलांनी काँग्रेसमध्ये न राहता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं तिकीट घेऊन सांगलीमधून लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यामुळे विशाल पाटलांचा या वेळेला पत्ता कट झालेला आहे, अशी प्रतिक्रिया डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी दिली आहे. सुकुमार कांबळे पुढे म्हणाले, सांगली मतदारसंघातील वाद जर का व्यवस्थित मिटला नाही तर डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचा आमचा उमेदवार तयार आहे. आमचं मतदान जास्त आहे. सांगलीमध्ये मुस्लिम बहुजन समाजाचा मतदान जास्त आहे, मात्र आमचा विचार करायला कुणी तयार नाही. चंद्रहार पाटील पैलवान पाहिजे की बीजेपी शिवसेनेचा उमेदवार पाहिजे, या तिघांमध्ये खेळ सुरू आहे. आमचा पण विचारच तयार करायचा नाही, त्यामुळे यांचं मिटलं नाही आणि डीपीआयचा आमचा सांगली लोकसभा मतदारसंघात उमेदवार तयार आहे. एकोणीस तारखेपर्यंत महाविकास आघाडीमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघातील तिढा मिटला नाही तर डीपीचा निवडणुकीच्या रिंगणात उभे असेल, अशी प्रतिक्रिया प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी सांगलीमध्ये आयोजित पत्रकार परिषदेदरम्यान ते बोलत होते.
सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये जो गोंधळ सुरू आहे, काल परवा उद्धव ठाकरेच्या पक्षामध्ये प्रवेश करणारे पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी उद्धव ठाकरेंनी डिक्लेअर केलेली आहे, पण ती महाविकास आघाडीने डिक्लेरेशन केलेलं नाही. हा एक भाग. दुसरा भाग, विशाल पाटील महाविकास आघाडीच्या तर्फे उमेदवारी मागतायत. विशाल पाटलांना ती उमेदवारी मिळणार नाही. त्याचं कारण असं की ती काँग्रेसशी एकनिष्ठ नाहीत. गेल्या वेळेस ते काँग्रेसमध्ये न राहता त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची तिकीट घेतल्यामुळे काँग्रेसमधून त्यांचा पत्ता कट झालेला आहे. हा जो गोंधळ सुरू आहे सांगली मतदारसंघामध्ये, तो जर व्यवस्थित मिटला नाही तर डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचा उमेदवार आमचा तयार आहे. खरं तर मतदान आमचं जास्त आहे सांगली मतदारसंघामध्ये, मतं आमची जास्त, दलित मुस्लिम अल्पसंख्याकांची मतं जास्त आहे. आमचा कोण विचारच करायला तयार नाहीत.
चंद्रहार पाटील पैलवान पाहिजे की बी जे पी शिवसेनेचा उमेदवार पाहिजे, या दोघातच तो खेळ चालला आहे. आमचा कोण विचार करतंय का? आणि ह्यांचं जर मिटलं नाही तर बी जे पीला रोखण्याच्या संदर्भामध्ये D P I Sangli मतदारसंघ लढवू इच्छितोय म्हणण्यापेक्षा आमचा उमेदवार तयार आहे, पण एकोणीस तारखेच्या आत ह्यांचा गोंधळ जर मिटला नाही महाविकास आघाडीचा तर आमचा उमेदवार आम्ही उभा करणार, असे मी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने डिक्लेरेशन करतो. डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाची पश्चिम महाराष्ट्राच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक सांगली येथे आज पार पडली. त्या बैठकीमध्ये लोकसभेच्या संदर्भामध्ये काय करावं याच्यावर सविस्तर चर्चा झालेली आहे. महाविकास आघाडीसोबत आम्ही जायला तयार आहे, पण बी जे पीची भीती दाखवून दलित मुस्लिमांचं मतं घेण्याचं जे धोरण महाविकास आघाडीने जे आखलेलं आहे त्या संदर्भात आमचं असं मत आहे की महाविकास आघाडी डी पी I असेल, वंचित असेल किंवा आणखीन काय पुरोगामी विचाराचे पक्ष संघटना असतील, त्यांना झिरोवर आम्हाला सहकार्य करा, झिरोवर आमच्यासोबत या, म्हणजे कुठलीही जागा न सोडता तुमचं मत आम्हाला पाहिजे, ही भूमिका ते सतत घेत असल्यामुळे ह्या आमच्या डी पी आयच्या कार्यकर्त्यांमध्ये, दलित मुस्लिमच्यामध्ये अस अस्वस्थता निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आम्ही लोकसभेमध्ये इंटरेस्टेड नाही, पण विधानसभेच्या संदर्भामध्ये आम्ही ज्या काय अट्टी घालणार आहोत त्या अट्टी जर त्यांनी मान्य केल्या तर आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत जाणार आहोत. जर आमची जर काय आमच्या अट्टी मान्यच केल्या नाहीत, आमचं समाधान जर त्यांनी केलं नाही तर मग आम्ही स्वबळावर लढण्याचा निर्णय झालेला आहे. खरं तर महाविकास आघाडीचा जो चर्चेचा जर गोंधळ पाहिला लोकसभेच्या जागेचा, तर दलित मुस्लिम अल्पसंख्याक यांना ते काय देऊ इच्छित नाहीत, जागा सोडायला तयार नाहीत. तुम्ही आमच्यासोबत या का तर बी जे पी सत्तेत आलं तर तुमचं नुकसान होणार आहे. म्हणजे बी जे पीची भीती महाविकास घा आघाडी सरकार आम्हाला आघाडी घालत आहेत, त्या भीतीपोटी आम्ही त्यांच्याकडे जायचं का? तरीसुद्धा मत विभागणी होऊ नये, बी जे पी पुन्हा सत्तेत येऊ नये याच्यासाठी आम्ही महाविकास आघाडीसोबत जायला तयार आहे. पण योग्य तो सन्मान आमचा केला तर, योग्य ते आमच्या अट्टी मान्य केल्या तर आम्ही त्यांच्यासोबत आहोत, नसेल तर आमचे जे प्रदेशाध्यक्ष म्हटले ते खरं आहे की आम्ही या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या चार पाच जागा आम्ही सहज लढवू शकतो आणि आमच्या मताच्या फरकाने त्या जागा पडू शकतात, पण ह्याचा फायदा बी जे पीला होईल याचं भान महाविकास आघाडीनं ठेवून त्यांनी योग्य त्या सन्मानानं आम्हाला बोलून चर्चा करून आमच्या मा अट्टी मान्य केल्या तरच आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत आहोत, अन्यथा नाही. नेमके असं आहे की विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. डे डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया काय जागा आम्ही मागणार आहोत विधानसभेच्या, पण ती चर्चा आत्ता लोकसभेमध्ये झाली पाहिजे ना. जर नुसतं देतो देतो करतो करतो म्हणून त्यावेळेस जर आम्हाला फसवलं तर आमची फसगत होईल. आणि म्हणून आमच्या विधानसभेच्या संदर्भामध्ये काय अट्टी आहेत, काय मागण्या आहेत, त्या मागण्या त्यांनी जर आता मान्य केल्या तर आम्ही तुमच्यासोबत, अन्यथा आम्ही सोबत लढणार असं आम्ही त्यांना सरळ सरळ सांगून टाकलेलं आहे. खरं तर संविधानामध्ये कलमामध्ये दुरुस्त करण्याचा अधिकार घटनेने दिलेला आहे, बदलण्याचा अधिकार घटनेने दिलेला नाही. म्हणजे ही एक भीती घातली जाते, म्हणजे संविधान बदलणार संविधान बदलणार, घटनेमध्ये काय कलमांमध्ये दुरुस्ती करू शकतात ते, घटना बदलण्याचा अधिकार घटनेने दिलेला नाही. आणि घटना जर बदलायचं म्हटलं तर ती हुकुमशाही आली आणि ती हुकुमशाही देशामध्ये चालू शकत नाही, ती कधीही उद्ध्वस्त होऊ शकते. आणि म्हणून आमचं असं मत आहे की लोकशाहीमध्ये काय अराजकता माजली तर हुकुमशाही यावी असं वाटतं लोकांना, पण एकदा हुकुमशाही प्रस्थापित झाली तर ती उद्ध्वस्त करायला अनेक वर्ष जातात. ह्या भीतीपोटी बी जे पी नावाचा पक्ष हा हुकुमशाही प्रवृत्तीचा पक्ष आहे. कधी पत्रकार परिषद पंतप्रधानांनी घेतलेले नाहीत. चौथा खंबा आहे तो इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, प्रिंट मीडिया आहे, त्याच्यासोबत पंतप्रधान कधी येत नाही. ही हुकुमशाही आहे. मन की बात त्याच्या माध्यमातून आपलं मन ते मोकळं करतायत. ह्या हुकुमशाहीची पावलं समाजानं ओळखलेली आहेत आणि म्हणून ह्या देशातला कामगार असेल, दलित असेल, अल्पसंख्याक असेल, शेतकरी असेल, हा सगळा अस्वस्थ आहे, त्याला बी जे पी नको आहे. आणि म्हणून ह्या बी जे पीला हटवण्यासाठी मताची विभागणी होऊ नये म्हणून आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत चर्चा करत आहोत.